मित्रांनो, असं कधी तुमच्यासोबत घडलं आहे का? आपण निघतो कुठेतरी जायला, पण पोहोचतो अगदी वेगळ्याच ठिकाणी आणि तो जो क्षण असतो तो अविस्मरणीय असतो, म्हणजे आपण कधी विसरू शकत नाही. हा मित्रांनो, आमच्यासोबत अगदी तसंच झालं होतं. आम्ही निघालो होतो रायगडवरून थेट गणपतीपुळे, गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि कोकणच्या निसर्गाचा अनुभव घ्यायला. पण रस्त्यातून अचानक नकाशावर एक नाव दिसलं, ते होतं Rasalgad. नाव ऐकताच एक वेगळीच उत्सुकता जागी झाली. आम्हाला वाटलं की आम्ही आता या रस्त्याने जातोच आहे, तो Rasalgad हा किल्लासुद्धा एक्सप्लोअर करूया. जसजसं पुढे जात होतो तसा निसर्ग अजूनच सुंदर होत चालला होता. समोर पसरलेला सह्याद्री, पावसाचा जोर, धुक्याची दाट चादर आणि जंगलाचा थरार. खरं सांगू, बाईक चालवताना समोर काहीच दिसत नव्हतं, पण मनात एक विचार होता की जावं तर लागणारच, Rasalgad एक्सप्लोअर करावं तर लागणारच. आणि मग अचानक त्या धुक्यातून एक किल्ला हळूहळू उगमला. Rasalgad, ताट मानेने उभा असलेला, जणू इतिहासाची साक्ष देणारा. गडावर पोचल्यावर आम्ही सर्वात पहिले बाईक पार्क केली आणि हा किल्ला एक्सप्लोअर करायला लागलो. तर आम्हाला सर्वात प्रथम दर्शन झाले एक पवित्र शिवलिंगाचे दर्शन झालं, म्हणजेच महादेवाचं. त्या पावसातही तिथे उभं राहून आम्ही नम्रतेने नतमस्तक झालो आणि म्हणालो, हर हर महादेव. या गडाला आम्ही एक्सप्लोअर करतो तर सर्वात पहिले मोठमोठ्या पायऱ्या दिसतात आणि हे पायऱ्या चढत असताना सर्वात पहिले एक मोठा दरवाजा दिसतो. या किल्ल्याला टोटल दोन मोठे दरवाजे आहेत. दोन्ही दरवाज्यावर छोटा बुरुज आणि त्यावर फडकणारा भगवा झेंडा. तो भगवा झेंडा म्हणजे या किल्ल्याची शानच असं आम्हाला दिसतं. पहिल्या दरवाजातून जसं आपण आत शिरतो तसंच समोर दर्शन होतं मारुती रायांचं, वाऱ्याप्रमाणे गतिमान आणि ताकदवान. खरंच मनात एकदम भक्तिभाव निर्माण झाला आणि आम्ही मारुती रायांसमोर नतमस्तक झालो. काही वेळ तिथे बसलो आणि नंतर पुढे निघालो दुसऱ्या दरवाज्यावर आणि इथून घेतला आम्ही एक ड्रोन शॉट. मित्रांनो, खरं सांगू की अजूनही डोळ्यासमोर आहे एका बाजूने धुक्याने ढाकलेला हा गड आणि दुसऱ्या बाजूने हिरवागार निसर्ग. जेव्हा आम्ही हा दृश्य बघितला तेव्हा आम्हाला हे स्वप्नासारखं वाटलं, एखाद्या स्वप्नासारखं दृश्य जे आम्ही कधी विसरणार नाही.
जसा आम्ही हा ड्रोन शॉट घेतला तसंच आम्हाला वाटेवर काही माणसं त्याने सुद्धा गर्जना केली, शिवगर्जना, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गडाच्या आत एक मोठी पाण्याची टाका आहेत आणि हो, इथे एकूण 16 टोपे आम्हाला पाहायला मिळाले. ते बघून मनात विचार आला की हा गड एका टायमाला लढाया अनुभवला असेल, म्हणजे खूप सारी लढाई या किल्ल्यावर झालेलं असेल. याच ठिकाणी झोलाई मातेचे मंदिर आहे. मंदिरासमोर एक उंच ज्योतिस्तंभ आहे. इथले गावकरी सांगत होते, इथे दर 3 वर्षांनी समयात्रा होते. त्या यात्रेत झोलाई आई, श्री गजराई देवी आणि श्री धवाजी यांची पालखी निघते. म्हणतात ही यात्रा म्हणजेच भावा बहिणीची भेट. खूप भावनिक सण असतो तो. मित्रांनो, तुम्हाला कधी पॉसिबल झालं तर तुम्ही पण इथे या, या यात्रेत समावेश व्हा, या यात्रेचा अनुभव घ्या. मंदिराच्या पुढे 2 मोठ्या टाक्या आहेत, जिथलं पाणी आपण सहज पिऊ शकतो. त्या वाटेवरच मला गणपती बाप्पाचंही दर्शन झालं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अगदी शांत आणि प्रसन्न वातावरण होतं.
गणपती बाप्पा असंच कृपा असून द्या आमच्यावर. और गणपती बाप्पा, और वाव, यहाँ पे शिवलिंग भी है, ये देखिए। ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
आणखी पुढे गेल्यावर आपल्याला एक छोटा बालकिल्ला दिसतो. तिथे एक मोठा बुरुज आहे आणि त्यावर काही जुन्या तोफा अजूनही ठेवलेल्या आहेत. मित्रांनो, हा गड एक्सप्लोर करत करत आम्ही शेवटच्या टप्प्यावर पोचतो. तिथे आम्हाला एक जुनी बांधकाम केलेली खोली दिसली. बघून वाटलं हे कदाचित धान्य कोठार असावं. त्या दगडांमध्ये त्या थंडीत इतिहास जणू आपल्याला बोलवतोय असं वाटत होतं.
हा गड आमच्या प्लॅनमध्ये नव्हता, पण मित्रांनो, खरंच सांगतो, आयुष्यात अशा अनपेक्षित ठिकाणी मिळणारे अनुभव हेच खरं धन असतो. इतिहास सांगतो की Rasalgad हे एक संरक्षण किल्ला आहे. शिवाजी महाराजांच्या काळात याचसारख्या गडांवरून स्वराज्याचं रक्षण केलं गेलं असेल. प्रत्येक दगडात, प्रत्येक कोपऱ्यात शौर्याची आणि वीरतेची झलक पाहायला मिळते. सध्या हा किल्ला पडलेल्या अवस्थेत आहे. गव्हर्नमेंटनी अशा किल्ल्यांवर लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, प्लीज कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कसा वाटला हा Rasalgad? जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, असेच व्लॉग घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. सो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी.